तर आपण सध्या आलो आहोत Indapur बस स्टँड या ठिकाणी. आपण जाणून घेऊयात, काही प्रवासी आपल्यासोबत आहेत, इंदापूरमधल्या या समस्या नेमक्या काय आहेत. काय वाटतं आता, खरं तर निवडणुका सुरू आहेत, प्रचाराने वेग धरलाय, इंदापूरमध्ये विकासाचा वेग काही पाहायला मिळतो काय? काय समस्या इंदापूरमध्ये वाटतात आपल्याला नेमकं प्रामुख्याने?
अजून तर काय नाही. एक आठ दहा दिवस असल्यामुळे अजून काही कोणाचे चिन्ह असे दिसत नाहीत की कुठला पॅनल येईल, काय येईल.
पहिल्या टप्प्यात चालू आहे प्रचार थोडक्यात.
हां,
बाकी समस्या काय वाटतात इंदापूरमध्ये आपलं नेमकं काय, कुठल्या समस्या प्रामुख्याने आपण मांडू शकाल?
इंदापूरमध्ये समस्या भरपूर आहेत, त्या सोडवल्या पाहिजे. त्यांना असं निवडून आणण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे.
उदाहरणार्थ कुठली समस्या अशी?
समस्या आता स्टँडवरची जर मिटलेली, खड्डे बिड्डे होते ते मिटलेले आहेत, फक्त स्वच्छता चांगली टापटीप पाहिजे वगैरे, आणि ते करणारे लक्ष देणार नगरसेवक इंदापूरमध्ये पाहिजे.
बसस्थानकाची स्वच्छता असा मुख्य मुद्दा आहे. व्यावसायिक सुद्धा आहेत बसस्टँडमध्ये असतात रोज. काय सांगाल जरा, दररोज भरपूर प्रवासी आपल्याला भेटत असतील, चहा घेण्यासाठी येत असतील, संपर्क खूप मोठा आहे, काय म्हणतात इंदापूरकर?
इंदापूरकर जोरात आहेत. इंदापूरचं चांगलं चाललं आहे, फक्त थोडी जरा पार्किंगची सोय जरा व्यवस्थित झाली पाहिजे इथं.
पार्किंग बरं. या व्यतिरिक्त सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही जणांचं असं म्हणणं होतं की इंदापूरमध्ये पोलीस एक दोन असावेत, त्यावर तुमचं काय मत आहे? काय एवढी गरज काय पडली?
नाही ना, पोलिसाचं पाहिजेच, बस स्टँड म्हणल्यावर पोलिसाची पाहिजेच, कारण एवढं मोठं बस स्टँड आहे त्याच्यामुळे त्याची गरज पाहिजेच आपल्याला पोलिसांची.
बाकी कुठली प्रामुख्याने समस्या अपेक्षित काय आपल्याला? आता निवडणुका आहेत, निवडून येणार आहेत, नगराध्यक्षपद नवीन इथं बसणार आहेत आता, मग त्यांच्याकडनं नेमकं आपल्याला अपेक्षा काय आहे इंदापूरकर म्हणून?
इंदापूरकर म्हणजे स्वच्छता झाली पाहिजे Indapur शहराची, Indapur शहराचा विकास झाला पाहिजे चांगला, चांगल्या मार्गदर्शनाने लोकांना का हाताला काम आलं पाहिजे. चांगलं काम आलं तरी लोकांची प्रगती वाढणार आहे ना. व्यवसाय चांगले तर चालले पाहिजेत लोकांचे. एम I D C आली पाहिजे, अजून काहीतरी मोठे मोठे उद्योगधंदे आले पाहिजेत, तर लोकांना लेडीजला वगैरे का हातभार आले पाहिजे कामाला, कामाला हातभार लागेल ना त्यांना. ते तरी घरात बसून काय करू शकता इथं Indapur. इंदापूरमध्ये आता स सर्वोच्चमध्ये सगळ्या दोघांची बी हा हवा आहे, भरत शेठ शहा आणि प्रदीपदादा gartkar या दोघांची बी चांगली हवा आहे Indapur शहरात.
तर झालं असं की राजकीय कट्टर विरोधक एकत्र आलेत एकीकडं, तर dattatray मामा bharane यांची प्रतिष्ठा पण आलाय, तरी नेमका जनतेचा कल कोणाकडे आहे?
जनताचा आता जनतेशिवाय जनता ही जन जन जनता जनार्दन आहे, ती जनता क कधी क
जनता जनार्दन आहे, पण काहीतरी अंदाज थोडा बहुत हवा कोणाची सध्या, कारण प्रचार आता पहिल्या टप्प्यात सुरू आहे.
आता पहिल्या टप्प्यात दोघांची बी चांगली हवा चालू आहे, दादांची बी चालू आहे आणि भाऊंची बी चालू आहे, त्याच्यामुळं काय भरत शेठ बी चांगलेच काम करतात.
आता एक मुद्दा हा आहे की सगळे सत्ताधारी होते, म्हणजे harshwardhan patil यांच्या नेतृत्वात तेही सत्ताधारीत होते मागच्या सत्तेमध्ये, आणि तिन्ही नेते सत्तेमध्ये होते. मग आता नेमकं मागच्या वेळेस विकास झालाय का नगराध्यक्षपद असताना?
नाही नाही झाला आहे विकास चांगला केलेला आहे भरत शेठ शहानी सुद्धा विकास Indapur शहरात चांगला केलेला आहे आणि प्रदीपदादा गारटकरनी बी चांगला विकास केलेला आहे शहराचा. पहिले पूर्वी ते नगराध्यक्षच होते ना, त्यामुळे त्यांनी बी चांगला विकास केलेला आहे.
यांच्यामुळे आता हे दोघं बी चांगले आहेत का नेते, दोघं बी चांगले आहेत हे indapur शहरासाठी. आता जनता कोणातर्फे कौल देते हे त्यांना सांगू शकत नाही आता.
काय म्हणतात इंदापूरकरांची हवा कोणाची आहे सध्या? काय इंदापूरमध्ये घडतंय?
दोघांची हवा चालू आहे.
फाईट आहे, इंटरेस्टिंग. तरी पण अंदाज थोडाफार काही?
आता bharane मामाची हवा चांगली आहे जरा घड्याळाची. हम्म.
आता एकीकडे दोन ताकद एक आलेत की हो, harshwardhan patil आहेत, प्रदीप
आता दोन्ही जड आहेत सध्या.
बर, दोन्हीकडे फाईट आहे.
हम्म.
ओके, काय अपेक्षित आहे जनतेला, इंदापूरकरांना काय विकास काम व्हावं असं वाटतं इंदापूरमध्ये?
विकास चालूच आहे, विकास चांगला झाला आहे, रोडची कामं वगैरे झाले आहेत सगळे.
रस्ता रुंदीकरण आहे म्हणतात खूप इंदापूरचे लोक इथं, कसं आहे म्हणजे ट्रॅफिक होते जास्त असं म्हणणं आहे.
नाही, बायपासमुळे इथं नाही एवढं ट्रॉफिकचं नाही आहे. हम्म.
बस स्टँडमध्ये खड्डे वगैरेचं पूर्ण झालं का दुरुस्ती? खूप समस्या होती ना मागे. आपलं काय नाव?
सुनील बनसोडे.
चला धन्यवाद. तर आपण बस स्टँडमधून प्रतिक्रिया जाणून घेतल्यात, बऱ्याच समस्या समोर आल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने रोजगारांचा मुद्दा मांडण्यात आला आहे, बस स्टँडमध्ये खड्डे आहेत, सुरक्षेसाठी एक दोन पोलीस कॉन्स्टेबल या ठिकाणी असावे असं सुद्धा काही जणांचं म्हणणं आलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या मुद्द्यात इंदापूरकरांचं मत जाणून घेतोय. मात्र राजकारणाविषयी जर बोलायचं झालं तर सध्या तरी इंटरेस्टिंग फाईट चालू आहे, दोन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत, अशा प्रकारची माहिती आतापर्यंत आपल्यापर्यंत मिळत आहे.